श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत त्रिपुरारी पौर्णिमा का साजरी केली जाते आणि त्रिपुरारी पौर्णिमाचे महत्त्व. आषाढी एकादशी ते कार्तिक एकादशीपर्यंत भगवान विष्णू हे 4 महिने म्हणजे चातुर्मास काळात पृथ्वीवर बलिराजा यांच्याकडे विश्रांती घेत असतात. या दरम्यान विश्वाची सर्व सत्ता भगवान शंकराकडे असते आणि वैकुंठ चतुर्दशी या दिवशी भगवान शंकर स्वतः विष्णूकडे जाऊन ती सत्ता पुन्हा यांच्याकडे सोपवून कैलास पर्वतावर हिमालयात तपस्येसाठी निघून जातात. या दिवशी विश्वाचे पालक भगवान श्री विष्णू व देवादिदेव महादेव हे एकमेकांना मध्यरात्री 12 वाजता भेटतात. या भेटीलाच हरिहर भेट असे देखील म्हणतात. त्रिपुरारी पौर्णिमाविषयी आपल्याकडे साजऱ्या होणाऱ्या प्रत्येक सण उत्सवामागे काहीतरी रूपक दडलेलं असतं. हे रूपक मांडणारी एक सुंदर पारंपरिक कथा आहे. आपण तीच आजच्या या व्हिडिओमध्ये बघूयात. पूर्वी त्रिपुर नावाचा एक असुर होता. प्रयाग तीर्थाच्या ठिकाणी त्याने तपश्चर्या केली. तपश्चर्या केल्यानंतर ब्रह्मदेव त्याला प्रसन्न झाले आणि कोणताही वर माग असे म्हणाले. त्यावर देवता, मनुष्य, निशाचर किंवा रोग यांच्यापासून आपल्याला अभय असावे असा वर त्याने मागितला. याचाच अर्थ त्याला मरण नको होते. त्यावर ब्रह्मदेवाने त्याला तथास्तु म्हटले. असा वर मिळाल्यानंतर मात्र त्याच्यात असुरी उन्मत्तपणा चढला. या असुराची 3 पुरे नगरे होती, त्यामुळे त्याला त्रिपुर असे नाव देण्यात आले होते. मिळालेला वर हा कल्याणासाठी वापरायचा असतो, पण या असुराने तसे काही केलेच नाही. तो देव देवतासह साऱ्यांनाच त्रास देऊ लागला. त्याचा जेव्हा उपद्रव व्हायला लागला तेव्हा सर्व देवांनी शंकराला प्रार्थना केली. शंकराने त्याची तिन्ही पुरे जाळून टाकली आणि या राक्षसाचा नायनाट केला. त्यानंतर हा दिवस कार्तिक पौर्णिमेचा होता, त्यामुळे कार्तिकी पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. त्रिपुरासूर संहाराचा आनंद व्यक्त करण्यासाठी दीप पेटवून ही पौर्णिमा साजरी केली जाते. घरोघरी शिवमंदिरातून आणि इतर देवालयामधून या दिवशी दीपोत्सव साजरा केला जातो. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी शंकराने त्रिपुरासुराचा वध केल्यामुळे त्याच्या मंदिरासमोरचा परिसर त्रिपुरवातींनी उजळला जातो.
त्यामुळे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सगळीकडे दिवे लावून हा उत्सव साजरा केला जातो. मंदिरासमोर दीपमाळेमध्ये पणत्या लावून त्याही उजळल्या जातात. नदीच्या पात्रात प्रज्वलित केलेले दीप सोडले जातात. कार्तिक पौर्णिमेला तुलसी विवाहाची सुद्धा समाप्ती होत असते. कार्तिक पौर्णिमेला गाणगापूरला सुद्धा दरवर्षी मोठा उत्सव साजरा होतो. भव्य पालखी सोहळा असतो. श्री दत्त भक्तांसाठी हा उत्सव दिवाळी इतकाच आनंददायी आणि महत्त्वाचा असतो. आपल्या मनातील अंधार घालवून मनाची दीपज्योत प्रज्वलित करावी हे सांगणे हाच या उत्सवाचा हेतू असावा. त्यामुळे त्रिपुरारी पौर्णिमेला दिवाळीसारखेच दिवे लावून उत्सव केला जातो. आता दुसरी कथा, त्रिपुरासूर म्हणजे नक्की कोण बरे, त्याबद्दल आपण जाणून घेऊच यात. पण त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी श्री विष्णूंनी प्रथम अवतार धारण केला होता असे मानले जाते. मत्स्य अवतार हा विष्णूंच्या दशावतारापैकी पहिला अवतार मानला जातो. या अवतारामध्ये भगवान विष्णूंनी माशाचे रूप घेतले होते. पुराणानुसार भगवान विष्णूंनी पृथ्वीला प्रलयापासून वाचवण्यासाठी मत्स्य अवतार घेतला होता. 18 पुराणामध्ये मत्स्य पुराणाचा समावेश आहे. श्री विष्णूंनी मत्स्य अवतारात राजा सत्यव्रताला तत्वज्ञानाचा उपदेश दिला. तो पुढे मत्स्य पुराण म्हणून देखील प्रसिद्ध झाला आहे अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. महाभारताच्या कर्णपर्वात त्रिपुरासुराच्या वधाची कथा विस्तृत स्वरूपात मिळते. तारकासूर हा दैत्यराज वज्रांगासूर, कश्यप आणि दिती यांचा पुत्र आणि वारंगी याचा पराक्रमी पुत्र होता. शंभुकी ही तारकासुराची पत्नी होती. यांना तारकाक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्मली नावाचे 3 पुत्र होते. यांनाच त्रिपुरासूर म्हणून देखील ओळखले जाते. भगवान कार्तिकेयाने तारकासुराचा वध केल्यानंतर तारकासुराच्या 3 पुत्रांनी देवतांचा बदला घेण्याची प्रतिज्ञा केली होती. तीनही पुत्र तप करण्यासाठी जंगलात निघून गेले आणि हजारो वर्ष अत्यंत कठीण तप करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केले. तिघांनी ब्रह्मदेवाकडून अमर होण्याचे वरदान मागितले. ब्रह्मदेवाने त्यांना नकार दिला आणि सांगितले की एखादी अशी अट ठेवा जी अत्यंत कठीण असेल आणि ती अट पूर्ण झाल्यावरच तुमचा मृत्यू होईल.
तिघांनी खूप विचार करून ब्रह्मदेवाकडे वरदान मागितले. प्रभू, तुम्ही आमच्यासाठी तीन पुरीची नगरांची निर्मिती करा आणि तीनही पुरी जेव्हा अभिजित नक्षत्रात एका ओळीत येतील आणि एखादा क्रोधजीत जेव्हा अत्यंत शांतावस्थेत असंभव रथ आणि असंभव बाण यांचा संहार घेऊन आम्हाला मारेल तेव्हाच आमचा मृत्यू हो. ब्रह्मदेव म्हणाला, तथास्तु. अटीनुसार त्यांना तीन पुरी नगरे प्रदान करण्यात आली. तारकाक्षसाठी सुवर्णपुरी, कमलाक्षसाठी रजतपुरी आणि विद्युन्मालीसाठी लोहपुरी यांची निर्मिती विश्वकर्माने केली. या तीन असुरांनाच त्रिपुरासूर म्हणत असत. या तीन भावांनी या तीन नगरात राहून सातही लोकात दहशत पसरवली. ते जिथेही जात तिथे सर्व सत्पुरुषांना सतावत असत. एवढेच नव्हे तर त्यांनी देवतांना देखील देवलोकातून बाहेर केले. सर्व देवतांनी मिळून आपले सर्व बळ पणाला लावले, परंतु ते त्रिपुरासुराचा प्रतिकारच करू शकले नाही आणि सर्व देवतांना त्या तिघांपासून लपून बसावे लागले. शेवटी सर्वांना शंकराला शरण जावेच लागले. भगवान शंकराने विचारले, तुम्ही सर्व मिळून प्रयत्न का करत नाहीत? देवतांनी सांगितले, आम्ही हे केले आहे. तेव्हा शंकर म्हणाला, मी माझे अर्धे बळ तुम्हाला देतो आणि मग तुम्ही प्रयत्न करून बघा बरं. परंतु संपूर्ण देवता मिळून देखील सदाशिवाचे ते अर्धे बळ पेलू शकत नव्हते. तेव्हा शंकराने स्वतः त्रिपुरासुराला मारण्याचा संकल्प केला. नंतर सर्व देवतांनी आपापले अर्धे अर्धे बळ शंकराला समर्पित केले. आता त्यांच्यासाठी रथ आणि धनुष्यबाणाची तयारी होऊ लागली, ज्यापासून रणांगणावर त्रिपुरासुराचा वध करता येईल. या असंभव रथाचे वर्णन पुराणामध्ये विस्ताराने दिलेले आहे. भगवंतांनी पृथ्वीलाच रथ बनवले, सूर्य आणि चंद्र चाके झाले, सृष्टी सारथी बनले, विष्णू बाण, मेरू पर्वत, धनुष्य आणि वासुकी बनला. त्या धनुष्याची दोरी अशा प्रकारे एक असंभव रथ आणि धनुष्य तयार झाले आणि संहाराची लीला रचण्यात आली. ज्यावेळी भगवंत त्या रथावर विराजमान झाले तेव्हा सर्व देवतांनी सांभाळलेला तो रथ देखील डगमगू लागला. तेव्हा विष्णू भगवान वृषभ बनून त्या रथाला जाऊन जुंपले. भगवान शंकराने ते घोडे आणि वृषभ यांच्या पाठीवर स्वार होऊन त्या आसुर नगरला पाहिले आणि पाशुपत अस्त्राचे संधान करून तिन्ही पुरांना एकत्र येण्याचा संकल्प करू लागले.
त्या अमोघ बाणात विष्णू, वायू, अग्नी आणि यम चौघेही समाविष्ट होते. अभिजित नक्षत्रात ती तीन नगरे एकत्र होताच भगवान शंकराने आपल्या बाणाने पुरींना, नगरांना जाळून भस्म करून टाकले आणि तेव्हापासून भगवान शंकर त्रिपुरांतक बनले. त्रिपुरासुराला जाळून भस्म केल्यानंतर भोळ्या रुद्राचे हृदय द्रवले आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू उघडले. अश्रू जिथे पडले तिथून रुद्राक्षाचे झाड उगवले. रुद्र म्हणजे शिव आणि अक्ष म्हणजे डोळे किंवा आत्मा आहे. तर धार्मिक शास्त्रानुसार कार्तिकी पौर्णिमेला अनेक प्रकारे खूप महत्त्व मानलं जातं. कार्तिक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे देखील म्हटलं जातं. तसंच याला गंगा स्नान नावानेही ओळखलं जातं. हिंदू धर्मानुसार या पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. पुराणानुसार या दिवशी स्नान, व्रत आणि तपाच्या दृष्टीने मोक्ष प्रदान करणारा सांगण्यात आला आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करून उगवत्या सूर्याला अर्घ्य देणे खूप फलदायी मानलं जातं. याशिवाय या दिवशी दान पुण्य करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. या दिवशी दान केल्याने अनेक पापांचा नाश होतो अशी त्रिपुरारी पौर्णिमेची महती सांगण्यात येते. तर आपण कार्तिक शुद्ध पौर्णिमेला देव दिवाळी म्हणून देखील संबोधलं जातं. या दिवशी फक्त शिवमंदिरच नाही तर घरोघरी अंगणात देखील दिव्यांची आरास केली जाते. अशा प्रकारे कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमा साजरी केली जाते. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.